नमस्कार. Sri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला असून श्रावणातील हा पहिलाच बुधवार आणि येणारा पवित्र गुरुवार आहे. तर देवदूत स्वामी महाराज तुम्हाला सांगत आहेत की बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खास ठरणार आहे. तुला मी काही गोष्टी अशा सांगू इच्छित आहे ज्यामुळे तुझे जीवन पूर्णस्व बदलणार आहे. माझा प्रत्येक शब्द तुला माझी आठवण करून देणारा असेल आणि तुझ्या मनाला शांतता मिळवून देणारा असेल. शेवटी तुमच्या मार्गावर असलेल्या ढगाच्या अंधारामध्ये एक आशेचा किरण येणार आहे. देव तुम्हाला म्हणतात की विश्वास ठेवत राहा. तुम्हाला सर्व कठीण प्रसंगामध्ये तुमचं सर्व कठीण प्रसंग सोडवण्यास मदत करणारा एक हात मिळत आहे. या कठीण प्रसंगाचा तुमच्या जीवनावर किती परिणाम, किती खोलवर झाला हे देवाला माहीत आहे. या वाईट काळात तुमच्या मनावर स्वामी समर्थ महाराज यांचे विचार परिणाम करतात हे लक्षात ठेवा. देवाला सर्व कळते. देव सर्व तुमचे कार्य पाहत आहे. फक्त देवाकडे वेळ आहे, पण कधीही अंधार होत नाही. परंतु त्यांच्या दैवी मार्गदर्शनाने आता तुम्हाला या अडथळ्यांना तोंड देण्याचे आणि त्यांच्यावर मात करण्यासाठी, भूतकाळातील बंधनात मुक्त होण्यासाठी स्वामी महाराजाचे आशीर्वाद प्राप्त झाले आहेत. प्रभूचा हा संदेश तुमच्यामध्ये प्रतिपरितता म्हणजे परिपक्वता, दृढनिश्चय आणि धैर्याची ठिणगी प्रज्वलित करतो. स्वामी तुमच्यापासून सर्व वाईट गोष्टी दूर ठेवतात. देव तुम्हाला सूचना देत आहेत, तुम्हाला मोठ्या आणि सकारात्मक बदलासाठी मार्गदर्शन करत आहेत. तेव्हा स्वतःसाठी सर्वोत्तम गोष्टीसाठी तयार राहा. एकही सेकंद न घालवता हा संदेश शेवटपर्यंत पहा. शेवटी मी आणि तुम्ही दोघातच गुप्त राहणार आहेत आणि प्रार्थना करणार आहोत. देवाचेही शब्द तुम्हाला उद्दिष्टाच्या जाणीवेची भर करून देतील आणि तुम्ही तुमच्या स्वप्नाकडे जाण्यासाठी पात्र राहाल आणि स्वामी तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतील. तुम्हाला तुमच्या भूतकाळातील काही खांदे विसरायचे आहेत, ज्या खांद्याने तुम्हाला दाबून टाकले आहे आणि तुमच्यामध्ये असणारा प्रज्वलित होणारा आशेचा किरण त्या प्रवासात बुडाला आहे. तुमचा चांगला माणूस बनवण्यासाठी स्वामी आज मार्गदर्शन करत आहेत. काल तुमच्यासोबत काय घडले याचा विचार करू नका, फक्त पुढे काय घडणार आहे यावर विश्वास ठेवून चालत राहा. स्वामी तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्ग नक्कीच दाखवतील आणि त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय स्वामी, मी त्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमचे आणि तुमच्या पूर्ण परिवाराचे कल्याण आज या संदेशातून घडवून देतील.
देव म्हणतात की तुमचा भूतकाळ कसाही असो, पण येणारा वर्तमान काळ आणि भविष्यकाळ तुम्ही बिघडू शकणार नाहीत याची शाश्वती घ्या, कारण तुम्हाला मार्गदर्शन करणारा हा गुरु सतत तुमच्यासोबत, तुमच्या पाठीशी असलेल्या परमेश्वर शक्तीद्वारे तुम्ही तुमचा दृष्टिकोन आणि मानसिकता बदलू शकता. या दैवी मार्गदर्शनामुळे तुम्ही उत्तेजित होऊन तुम्ही तुमच्या डोक्यात आणि तुमच्या हृदयाला गोंधळात टाकणारे विचार आणि भावना सोडून देऊ शकता. वाईट गोष्टीपासून तुम्ही दूर जाऊ शकता आणि स्वामी नामाचा आधार तुम्हाला मिळेल. त्या आधारावर तुम्ही तुमचे जीवन पार करू शकता. तुमचा देवाच्या योजनेवर, स्वामींच्या प्रत्येक कार्यावर विश्वास असेल तर स्वामी आई तुम्ही खूप ग्रेट आहात अशी कमेंट करा. भाग्यवान ठराल. जेव्हा तुम्ही तुमचे अंतर म्हणून मन साफ करा तेव्हा तुम्हाला मुक्तीची भावना वाटू लागेल. तुमच्या जीवनात प्रवेश करण्यासाठी धीराने वाट पाहत असलेल्या आशीर्वादासाठी तुम्हाला एक पवित्र जागा मिळेल आणि ती जागा असेल स्वामी आईचा मंदिर परिसर आणि स्वामी आईचा आश्रय. प्रार्थनेच्या सामर्थ्याला कधीही तुम्ही कमी लेखू नका. याची आठवण करून देणारे प्रभूचे शब्द तुमच्यामध्ये प्रतिध्वनी निर्माण करतात आणि तुमचा आत्मा तुम्ही मनापासून ऐकल्यास ते स्वीकारतो. तुमच्या जीवन पुस्तकामध्ये नवीन हंगाम सुरू झाला आहे. तुमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्या गोष्टी स्वीकार करण्यासाठी होय स्वामी मी ती स्वीकार करण्यासाठी तयार आहे असे कमेंट करा. स्वामी म्हणतात की बाळा, येणारे दिवस तुझे सुखाचे आनंदाचे असणार आहात. हा माझा शब्द आहे. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या संदेशासाठी तुमचे अंतःकरण उघडता तेव्हा तुमच्या आतल्या जाणीवेची खोल भावना निर्माण होऊ शकते. ज्या वाईट सवयी तुम्हाला मागे ठेवतात त्या तुम्ही काढून टाकल्या आहात. तुमची ऊर्जा काढून टाकणाऱ्या विषारी गोष्टी, नातेसंबंध, तुमचे परके व्यक्ती तुमच्यापासून दूर जातील आणि तुम्हाला तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कोणासोबत राहत आहात हे ओळखण्याची ताकद तुम्हाला या संदेशामधून मिळेल. प्रत्येक विचार, प्रत्येक दिवस काहीतरी उद्देश घेऊन येत असतो, तेव्हा आपण खचून जाऊ नये, कारण आपण हार मानली नाही तर योग्य वेळी आपण आशीर्वादाची प्राप्ती करू शकतो. तुम्ही तुमच्या प्रगतीच्या खूप जवळ आहात आणि म्हणूनच तुमचे शत्रू तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहात. परंतु जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवता, तोपर्यंत तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. विश्वास असल्यास होय स्वामी आई, माझा विश्वास आहे अशी कमेंट करा. स्वामी आई नक्कीच तुमचे जीवन पवित्र आणि धन्य बनवतील, कारण तुमच्यावर स्वामींचा भरभरून आशीर्वाद आहे.
आता जो कोणी व्यक्ती हा संदेश पाहत आहे, मी आशा करते आणि प्रार्थना करते त्यांसाठी येणारे वर्ष म्हणजे सुख, समृद्धी, आनंद देऊन येणारे असेल आणि तुमच्या सर्व मोठ्या इच्छा पूर्ण करणारा असून तुम्हाला समाधानी करून टाकणारा असेल. येणारे दिवस तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट, मुलांचे आरोग्य, नोकरी, पैसा या सर्व गोष्टी देणारे असेल. कारण स्वामींचा प्रत्येक संदेश तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येतो. आणि आता प्रार्थना करा की हे परमेश्वरा, प्रार्थनेत माझे डोके टेकल्याप्रमाणे मी मनापासून तुझी स्तुती करतो. तुमचे चारित्र्य निंदेच्या वर आहे. तू पवित्र, नीतिमान आणि चांगला आहेस. तुमची क्षमता अमर्याद आहे. तुम्ही करू शकत नाही असे काहीच नाही आणि तुमच्यापुढे अशक्य असे काहीच नाही. मी त्याचा अनुभवही घेतला आहे. माझ्याशी तुमचा करार चिरंतर आहे आणि देवावर विश्वासामुळे मला उपलब्ध आहे. माझ्याबरोबर तुम्ही चालल्याबद्दल आणि माझी पाठराखण केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि माझ्यामध्ये अशी पवित्र ऊर्जा प्रकट केल्याबद्दल धन्यवाद. हे परमेश्वरा, कृपया माझी ही सेवा प्रार्थना ऐका. मी विचार किंवा कृती कुठलीही करत नाही. सर्व काही तुम्हीच माझ्यासाठी करत आहात. चूक झाली असेल तर ती कबूल करतो आणि पश्चाताप करतो. कृपया मला शुद्ध करा. हे फक्त तुम्हीच करू शकता आणि मला अधिक चांगले करण्यास मदत करा. माझ्याकडून तुमची सेवा अखंड व्हावी हा आशीर्वाद द्या आणि त्या आशीर्वादासोबत तुम्ही माझ्याकडून ती प्रार्थना आणि तो सेवा नक्कीच चिरकाल करून घ्या. हा माझा अट्टहास आहे, तो अट्टहास तुम्ही पूर्ण कराल हाही विश्वास आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.